नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश रोडिया, सहाय्यक प्राध्यापक, Rajarshi Shahu Mahavidyalaya स्वायत्त Latur. आज भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा परिचय या भारतीय ज्ञान प्रणालीमधील एका महत्त्वाच्या विषयावर आज माहिती देणार आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे की पृथ्वीयाम त्रीणि रत्नानि जलमंत्रम सुभाषितम मूढ पाषाण खंडेषु रत्नसंध्या विधीयते. या श्लोकाचा अर्थ असा होतो की पृथ्वीवर तीन रत्न आहेत, जल, अन्न आणि सुभाषित म्हणजे सुमधुर वाणी. परंतु जे मूर्ख व्यक्ती असतात ते दगडांच्या तुकड्यांना हे रत्न संबोधतात आणि ते त्यांच्याच छायेत राहतात, त्यांच्या सोबतच राहतात. भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर आपल्याला प्राचीनतेपासून ते आजवरपर्यंतचा प्रवास या ठिकाणी अनुभवता येतो. या ठिकाणी जर लक्षात घेतलं तर प्राचीन भारतामध्ये गणित, खगोलशास्त्र, औषधशास्त्र, यांत्रिकीशास्त्र अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शास्त्रांच्या शाखा या विकसित झालेल्या आपल्याला दिसून येतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भारतीय गणितज्ञांचं, अर्थतज्ञांचं, खगोलशास्त्रज्ञांचं योगदान आपल्याला दिसून येते. जर पायथागोरसचा सिद्धांत आपल्याला माहीत असेल तर त्याच्या कितीतरी वर्ष अगोदर भास्कराचार्य आणि आर्यभट्ट यांनी त्याच्यामध्ये केलेले योगदान आपल्याला लक्षात घ्यायला हवं. त्याच्यावरच आधारित पायथागोरसचा सिद्धांत हा जगात प्रसिद्ध होतो आणि भास्कराचार्य आणि आर्यभट्ट यांचं योगदान हे आपल्याला लक्षात देखील येत नाही. तसंच जर आयुर्वेद शास्त्राचा विचार केला तर चरक संहिता आणि सुश्रुत संहिता या दोन संहिता आपण जर विचारात घेतल्या तर जगाला अनेक अनेक प्रकारच्या व्याधी आणि त्याच्यावरचे सरळ साधे उपचार हे चरक संहिता आणि सुश्रुत संहिता याच्यामध्ये दिसून येतात. परंतु आम्ही आजही जर आधुनिक उपचार पद्धतीचा विचार करायचा असेल तर आम्ही जगाकडे बघतो, इतर प्रगत देशांकडे बघतो, परंतु हे सगळं ज्ञान आमच्या देशाकडून जगाकडे गेलेलं आहे. गणिताचा जर विचार केला तर भारतातल्या गणितज्ञानांनी दशमलव पद्धती, डेसिमल सिस्टीमचा शोध लावला की ज्याच्यामुळे जगाला गणिती क्रिया करणे सोपे झालं, मोजणी करणे सोपं झालं. म्हणून भारताच्या ज्ञान, तंत्रज्ञान आणि विज्ञानाला खूप मोठा असा इतिहास लाभलेला आहे. भारताचा विज्ञानातील जर हजारो वर्षांचा आम्ही इतिहास पाहिला तर याच्यावरच जगाचं आजचं आधुनिक ज्ञान आधारित आहे असं आम्हाला म्हणायला हरकत नाही.
आमच्या वैदिक ग्रंथामध्ये गणित, खगोलशास्त्र यांचा पुरेपूर उल्लेख आम्हाला असलेला आढळून येतो की ज्याचा वापर आज आधुनिक जग देखील करत आहे. म्हणून असं म्हणायला हरकत नाही की आमच्या प्राचीनतेपासून आजच्या आधुनिक युगापर्यंत आमचा भारतीय ज्ञान प्रणाली आम्हाला अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून भारतीय ज्ञान प्रणाली ही परंपरागत ज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा समन्वय साधणारी आहे, यांना जोडणारी अशी आहे. जर भारतीय खगोलशास्त्राचा विचार केला तर भारतामध्ये आर्यभट्ट आणि भास्कराचार्य या दोन शास्त्रज्ञांनी, या दोन विद्वानांनी खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आम्हाला दिसून येतं. आर्यभट्टांनी पृथ्वीचा आकार गोल आहे हे सगळ्यात अगोदर आपल्या ग्रंथामध्ये व्यक्त केलं. त्यांनी पृथ्वीच्या गतीवर देखील संशोधन केलं, ज्याच्यामुळे जगाला त्याचा पुढचा अभ्यास करणे सहज सोपं झालं आणि पुढच्या शास्त्रज्ञांनी काढलेले सिद्धांत देखील हजारो वर्षापूर्वी आर्यभट्टांनी दिलेले त्यांचे जे विचार होते यांच्याशी मिळते जुळते आपल्याला दिसून येतात. त्यासोबत भास्कराचार्य यांनी ग्रहांच्या गतीचा नियम मांडला आणि याच्यामुळे ग्रहांच्या गती, त्यांच्या हालचाली, त्यांचे होणारे परिणाम हे आपण सहज अभ्यासू शकलो, आपल्या लक्षात येऊ लागले. जर औद्योगिक क्रांती आणि तंत्रज्ञानाचा विचार केला तर भारताचं खूप मोठं योगदान या ठिकाणी दिसून येतं. मध्ययुगीन भारतामध्ये आम्हाला अनेक प्रकारचे उद्योग धंदे हे सुरू असलेले दिसून येतात. याच्यामध्ये खास करून लोह आणि धातूंच्या कामामध्ये भारतीयांची खूप मोठी प्रगल्भता होती. जर कुतुब मिनारचा विचार केला तर या ठिकाणी असणारा लोहस्तंभ हा याचाच एक खूप मोठा एक पुरावा आपल्याला लक्षात येतो. भारताचं धातू विज्ञान असेल, भारतातली हस्तकला असेल, भारतीय कापड आणि धातू या क्षेत्रामध्ये भारतातल्या अनेक अनेक तज्ज्ञांनी दिलेले योगदान असेल, त्यासोबत आमच्या देशात तयार झालेला कागद असेल आणि त्यामागे उपयोगात आणलेले वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान आम्ही विचारात घेतले तर आमच्या लक्षात येते की जगामध्ये ज्यांची सुरुवात हजारो वर्षानंतर झाली ते सर्व तंत्रज्ञान आमच्या देशात कितीतरी हजारो वर्षांच्या अगोदर उपलब्ध होतं. जर आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विचार केला तर ब्रिटिश काळामध्ये पश्चिमी तंत्रज्ञान म्हणजे वेस्टर्न कंट्रीमध्ये असलेलं तंत्रज्ञान आमच्याकडे ब्रिटिशांच्या येण्यामुळे आयात झालं आणि त्यामुळे दोन प्रकारचं तंत्रज्ञान आपल्या देशात त्यावेळी दिसून येलं. एक म्हणजे भारतीय स्वदेशी तंत्रज्ञान आणि दुसरं होतं की विदेशी पाश्चिमात्य तंत्रज्ञान. या दोन्ही तंत्रज्ञानाचा मेळ झाल्यामुळे संशोधनाला खूप मोठी चालना या ठिकाणी मिळाली.
त्याच वेळेत रामानुजन यांनी काही गणितीय संकल्पना मांडल्या की ज्याच्यामुळे गणितीय सूत्रे सहज सोपी झाली आणि ती व्यवहारात वापरणे शक्य झाली. चंद्रशेखर व्यंकटरमण यांनी रमन प्रभाव मांडला की ज्याच्यामुळे विज्ञानातील अनेक संकल्पना सहज सोप्या झाल्या आणि हे नवीन वैज्ञानिक योगदान जगाला एक नवीन दिशा देणारं ठरलं. हे योगदान आमच्या आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाला दिलेली एक देणगीच होय. जर विमानशास्त्राचा विचार केला की ज्याला वैमानिक शास्त्र असं देखील आम्ही म्हणतो, तर आता आम्ही आधुनिक विमान बघतो, पण त्याच्या कितीतरी हजारो वर्ष अगोदर आमच्या ग्रंथ पुराणामध्ये विमानाचा उल्लेख केलेला आहे. विमान शब्द आणि विमानाचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहे. तर भारतीय विमानांचं डिझाईन आणि उड्डाण तंत्रज्ञान यांचा जर विचार केला तर हजारो वर्षापूर्वीच्या ग्रंथांमध्ये हे वेगवेगळ्या स्वरूपाचे डिझाईन आणि उड्डाण तंत्रज्ञान त्यावेळेस उपयोगात होते असे आम्हाला लक्षात येते. संस्कृत ग्रंथामध्ये विमान पुराण आणि तंत्रसंहिता हे ग्रंथ उपलब्ध आहेत की ज्याच्यामध्ये विमानाविषयी अनेक प्रकारची आश्चर्यकारक माहिती सांगितलेली आहे. विमानांची रचना कशी असते, विमान कसे काम करतात हे आम्हाला विमान पुराणातून बघायला मिळते. म्हणजे हजारो वर्षापूर्वी आमच्या देशामध्ये विमान ही संकल्पना अस्तित्वात होती. तर तपस म्हणजे वातावरणातील उड्डाणासाठी, तर पिंगलक म्हणजे उच्च उड्डाणासाठी यासारखे शब्द त्या ठिकाणी वापरलेले आम्हाला दिसून येतात. तर वायुगतिकी म्हणजे उड्डाणाची गती मोजण्याचं तंत्रज्ञान देखील त्यावेळेस उपलब्ध होतं. त्यासोबत यांत्रिक उड्डाणासाठी तसेच वातावरणातील नियंत्रण यंत्र यांचा देखील उपयोग त्या ठिकाणी होत होता. म्हणजे जी तंत्रे आम्ही आज आधुनिक उड्डाणासाठी वापरतोय, आधुनिक वैमानिक शास्त्रात वापरतो आहे, ती त्यावेळेस उपलब्ध होती हे आम्हाला संस्कृतमधील विमान पुराण या ग्रंथामधून दिसून येतं. तर यांचा संबंध आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान आणि खगोलशास्त्राशी देखील दिसून येतो. म्हणून जे आधुनिक ड्रोन असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या विमानांच्या डिझाईन्स असतील, या सगळ्या आमच्या इतिहासाशी जोडलेल्या आहेत. त्यावेळेस देखील यांचा वापर होत होता, यांच्यावर विचार होत होते आणि यांच्यावर पुरेपूर लेखन झालेलं आहे असं आम्हाला लक्षात येतं. जर कापड तंत्रज्ञानाचा विचार केला, ज्याला आम्ही टेक्स्टाईल टेक्नॉलॉजीज असं म्हणतो, तर यामध्ये देखील आमचा देश मागे नव्हता. कापड उत्पादनाला आमच्या देशाची 3000 वर्षापेक्षाही जुनी परंपरा लाभलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कापड आमच्या देशात तयार होत होते. हस्तरगा म्हणजे रेशीम, कापूस, मखमल, लोकर यांचा वापर करून करण्यात येणारे कापडांचे उत्पादन होय, ज्याला हस्तक्रघा असं म्हणतात. तर सुतारी तंत्रज्ञान म्हणजे सूत तयार करण्याचे तंत्र हे देखील आमच्या देशात उपलब्ध होते आणि त्याच्या माध्यमातून तयार केलेला सूत हा जगातला उत्तम प्रकारचा सूत होता, असे अनेक लोकांचे उल्लेख, शेरे त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतात. तर झरी किंवा किलकारणी हा एक कापडाचा प्रकार होता की ज्याला आम्ही राजसी कापड असे म्हणू शकतो. जे राजे महाराजे किंवा राजदरबारातील व्यक्ती ज्याला आम्ही राजवस्त्र असे म्हणतो, हे वस्त्र तयार करणारे वेगवेगळ्या प्रकारचे कारागीर त्या ठिकाणी होते की ज्याला त्यावेळेस जरी किंवा किलकारणी या नावाने ओळखले जात होतं. कापड किंवा धागा यांचा व्यापार जर विचारात घेतला तर आमच्या देशामध्ये अनेक अनेक ठिकाणं यासाठी खूप प्रसिद्ध होती. महाराष्ट्रातलं पंढरपूर या ठिकाणी कापडासाठी अतिशय प्रसिद्ध होतं. जगातल्या अनेक देशांनी पंढरपूर या शहराशी कापड उत्पादनासाठी, विक्रीसाठी व्यवहार केल्याचे पुरावे या ठिकाणी दिसून येतात. त्यासोबत गुजरातमधल्या देखील अनेक शहरांशी कापड उद्योग जोडलेला होता, याची देखील उदाहरणे दिसून येतात. सूत विक्रीचा जर विचार केला तर गुजरात आणि महाराष्ट्र यामध्ये सूत शंकर या नावाने सूत प्रसिद्ध होता की ज्याची जी गुणवत्ता होती ती जागतिक गुणवत्तेच्या देखील पुढे होती. तर फुलिलेले कापड म्हणजेच राजस्थानमधले जोधपुरी कापड होय. हे कापड त्यावेळेस देखील खूप प्रसिद्ध होते आणि आजपर्यंत ते त्याची प्रसिद्धी, त्याचे नाव लौकिकता जोपासलेलं आहे. मुग्धा कापड या नावाने आमच्या देशामध्ये दक्षिण भारताकडे जे कापडाचं उत्पादन होत होतं त्याला मुग्धा कापड या नावाने ओळखले जात होतं. म्हणजे याचं जर आम्ही महत्त्व लक्षात घेतलं तर यावेळेस आमच्या सामाजिक जीवनामध्ये आणि आर्थिक उत्पादनामध्ये कापड तंत्रज्ञान खूप खूप महत्त्वाची भूमिका बजावत होतं हे आमच्या लक्षात येतं. जर जंगल व्यवस्थापनाचा विचार केला, ज्यालाच आम्ही फॉरेस्ट मॅनेजमेंट म्हणतो, तर त्यावेळेस भारतीय ज्ञान प्रणालीमध्ये जंगल व्यवस्थापनाला खूप महत्त्व देण्यात आलं होतं हे आमच्या लक्षात येतं. जंगलाचं महत्त्व असेल, पर्यावरणातील वन्यजीव असतील, त्यांचं जतन असेल, त्यांचं संरक्षण असेल आणि जैवविविधतेमध्ये त्यांचं योगदान असेल, या सगळ्यांचा खूप व्यापक अभ्यास त्यावेळेस करण्यात आलेला होता. विपरीत फलांची औषध वनस्पती असेल, त्यांची उपयोगिता असेल, कोणती औषध वनस्पती कोणत्या प्रकारच्या रोगासाठी उपयोगी पडते आणि कोणती फळं खाल्ल्याने कोणत्या प्रकारचे आजार होत नाही यांचा खूप मोठं संशोधनानंतर आलेले निष्कर्ष आम्हाला त्या हजारो वर्षापूर्वींच्या ग्रंथामध्ये दिसून येतात.
कृषी जीवन असेल, जंगल व्यवस्थापन असेल, जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतील, त्यासोबत जंगल व्यवस्थापन केल्यामुळे होणारी पर्जन्य वर्षा असेल, या सर्वांचा अभ्यास, विचार आणि संशोधन हे त्यावेळेस करण्यात आलेले होतं, याचे आम्हाला पुरावे सापडतात. अन्न असेल, फळे असेल, वनस्पतींचा संग्रह असेल, त्यांची उपयोगिता असेल, यांचा खूप मोठा अभ्यास या ठिकाणी जंगल व्यवस्थापनामध्ये आपल्याला दिसून येतो. खास करून राजस्थानी जंगल संरक्षण पद्धती या ठिकाणी आम्हाला दिसून येते की ज्यामध्ये वन्यजीवांना खूप मोठं महत्त्व देण्यात आलं होतं. वन्यजीवांचं अस्तित्व मानवी जीवनासाठी किती उपयुक्त आहे हे आम्हाला राजस्थानी जंगल संरक्षण पद्धतीमध्ये दिसून येतं. त्याचप्रमाणे प्राचीन जलद्रव्य पद्धती आम्हाला दिसून येतं की पाण्याचा उपयोग हा मानवासाठी किती उपयोगाचा आहे, पाणी नसेल तर मानवाचे कसे हाल होतील याचा विचार करून जलद्रव्य पद्धती तयार करण्यात आली होती. त्याचसोबत आमच्या इतिहासात अरण्य समिती असल्याचे देखील पुरावे सापडतात. म्हणजे वनांचे जतन, संरक्षण, विकास करण्यासाठी अरण्य समिती त्या काळात अस्तित्वात होती की जी इतरांना मार्गदर्शक सूचना देण्याचं काम करत होती, तसेच वनांचे संरक्षक म्हणून काम करत होती. त्यासोबत वन्यजीवांसाठी वेगवेगळ्या प्रकारची संरक्षण तंत्रे देखील वापरण्यात आलेली होती, हे देखील आम्हाला जंगल व्यवस्थापन शास्त्रामधून दिसून येते. जर जल व्यवस्थापनाचा विचार केला, वॉटर मॅनेजमेंट टेक्निकचा जर विचार केला तर त्या बाबतीत देखील आमचं भारतीय ज्ञान प्रणाली खूप खूप प्रगत होती. यामध्ये जलसंचय, जलसिंचन यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान आमच्या देशामध्ये त्या काळात देखील वापरण्यात येत होते. त्या काळात यांत्रिक साधने उपलब्ध नव्हती, म्हणून मानवी किंवा उपलब्ध असलेल्या भौतिक साधनांचा वापर करून जलसंचय आणि सिंचन ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यामध्ये खास करून बावली आणि वॉटर रिचार्ज म्हणजे ज्याला आम्ही पाझर तलाव किंवा पाझर या पद्धतीचा त्यावेळेस वापर होत होता. सिंचन तंत्रांचा जर विचार केला तर नद्या आणि नाल्यांचा वापर सिंचनासाठी होत होता. तालाब किंवा तलाव यांचा विचार केला तर पाणी साठवण करण्याची ही अतिशय जुनी आणि प्राचीन पद्धती होती. तलाव ही पद्धती जगाला भारतीयांनी दिलेली देणगी होय, म्हणून यालाच राजस्थानमधील पाणी साठवण पद्धती असं देखील म्हणायला हरकत नाही. राजस्थानमध्ये सुरुवातीला तलाव व त्यांचे निर्मिती, त्यांचा उपयोग, त्यांची रचना यांच्यामध्ये संशोधन करण्यात आलं. पाणी वाचवण तंत्र यालाच आम्ही पाणी वाचवण्याचं तंत्र किंवा पाणी वापराचं नियोजन असं म्हणू शकतो, ज्यालाच जल नियंत्रण तंत्र असं म्हणता येईल. हे देखील त्या काळात भारतीयांनी विकसित केलेलं होतं. जल संरक्षण करायचं तंत्र असेल, त्या पाण्याचा पुरेपूर उपयोग कसा करायचा, पुनर्वापर कसा करायचा याच्यावर देखील विचार हजारो वर्षापूर्वी झालेला होता, ज्याला पाण्याचे पुनःप्राप्तीकरण म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम देखील त्यावेळेस विचारपूर्वक विकसित करण्यात आली होती. सूक्ष्म सिंचन प्रणाली म्हणजेच ज्याला आम्ही मायक्रो वॉटर मॅनेजमेंट सिस्टीम म्हणूयात, यामध्ये सिमेंटचे गोल घेराव करून ते सिंचन यंत्र, ते सिंचन तंत्र तयार करण्यात आलेलं होतं की जे भारतीयांनी परंपरागत तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलं होतं, ते आधुनिक युगात देखील उपयोगी पडत आहे. यावरून एक निष्कर्ष आपल्याला काढता येतो की भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या योगदानाचं कौतुक जगभरात होत आहे. भारतीयांनी आम्ही सगळ्यांनी ते समजून घेण्याची गरज आहे आणि जगात आणि इतर ठिकाणी हे देखील भारतीयांचं हे योगदान पसरवण्याची गरज आहे. आजच्या अनेक प्रकारच्या समस्या असतील, त्या वन्यजीवांच्या संदर्भात असतील, त्या शेतीशी संबंधित असतील, त्या जंगल व्यवस्थापनाशी संबंधित असतील, त्या जल व्यवस्थापनाशी संबंधित असतील, त्या खगोलशास्त्राशी असतील किंवा इतर शास्त्रांशी संबंधित असतील, या सगळ्या समस्यांसाठी आमचं भारतीय ज्ञान प्रणाली आणि त्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानातील योगदान हे खूप प्रेरणादायी आहे, उपयोगी आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी एका संस्कृत श्लोकने मी आजच्या या विचाराचा समारोप करणार आहे. हा श्लोक असं सांगतो, सर्वेभ्य सुखिनः संतु सर्वे संतु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग भवेत्. म्हणजे या श्लोकाचा अर्थ असा होतो की संपूर्ण जगाचा, मानवजातीचं कल्याणाचं देण या ठिकाणी मांडलेलं आहे, मागितलेलं आहे. सगळ्यांनी सुखी व्हावं, आनंदित व्हावं आणि सगळ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावं, या प्रकारचं योगदान, या प्रकारची मागणी भारतीयांनी भारतीय या ज्ञान प्रणालीतून निसर्गाकडे केलेली आहे, सगळ्यांकडे केलेली आहे. यातूनच आजच्या या विषयाचा या ठिकाणी मी समारोप करतो. धन्यवाद.